सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण तालुक्यातील रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामासाठी रविवार दिनांक सत्तावीस कारखान्याचे रोलर पूजन चेअरमन आमदार विलासबापू भुमरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी Dakhani Swarajya न्यूज चॅनलशी बोलताना कारखान्याचे चेअरमन आमदार विलासबापू भुमरे म्हणाले की, कारखान्याच्या माध्यमातून येणाऱ्या हंगामात तीन लाख मेट्रिक टन ऊस गाळप करणार. यासह कारखान्यातील कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊस तोडणी होईपर्यंत गाळप हंगाम सुरू ठेवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी चेअरमन विलासबापू भुमरे, रेणुकादेवी शुगर मिलचे दत्तात्रय रे- रेवडकर, रोहिदास रेवडकर, अफसरभाई शेख, नितीन तांबे, चंद्रकांत गवांदे, लक्ष्मण डांगे, विष्णू नवतर, ब्रह्मदेव नरके, भीमराव वाकडे, अक्षय डुकरे, दिलीप बोडके, सुभाष गोजरे, अमोल थोरे, भरत तवार, कल्याण धायकर, भगीरथीबाई गाभुड, पुष्पाबाई लांडगे, ज्ञानदेव बडे, कार्यकारी संचालक नामदेव बावडकर, श्रीमंत टेकाळे, संपत गांधले, किशोर चौधरी, प्रदीप नरके, सतीश आंधळे, मुकेश काला, लहू डुकरे, दत्तात्रय वाकडे, सुनील डुकरे, विनोद बोंबले, अनिकेत धारकर, मनोज गायके, पांडुरंग पवार, दीपक गाभुड, विनोद निंबाळकर, पंडित धायकर, चंद्रकांत पाटील, अंबादास थोटे, रमेश झिरपे, सचिन अजबे, सोमनाथ मुळे, ज्योतिराम पाटील, महेश मस्केसह कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
आज या ठिकाणी रेणुका मातेच्या आशीर्वादाने कारखान्याचं रोलर पूजन करण्यात आलं. या रोलर पूजन प्रसंगी सर्व संचालक मंडळ, सभासद असतील, शेतकरी असतील, सर्व आमच्या कारखान्याचे कर्मचारी, एम डी वगैरे सर्व या ठिकाणी आज रोलर पूजनच्या समेत उपस्थित होते. आज या ठिकाणी रोलर पूजन झाले आणि या परिसरात आपण आपल्या मतदारसंघात आणि कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये यावेळेस ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि कारखान्याची आपली सर्व आमचे संचालक मंडळ असेल, कारखान्याचे सर्व अधिकारी असतील, यावेळेस शेतकऱ्याला कुठली अडचण नाही आली पाहिजे आणि कारखाना हा पूर्ण क्षमतेने चालला पाहिजे या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आज रोलर पूजन झालेलं आहे आणि आपलं लवकरच होळीचं देखील आपण ही तारीख डिक्लेअर करू आणि कारखाना यावेळेस पूर्ण क्षमतेने चालले जाईल.
नवी नवीन काही यंत्रसामग्री टाकण्यात आली का?
शेतकऱ्याला कुठली अडचण येणार नाही. आपण बरेचसे जे जे मशिनरी चेंज करते जाईल, जे कॅपॅसिटी वाढवण्यासाठी ते टाकते ते टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण एक्सपान्शन करण्यासाठी आपण या ठिकाणी प्रस्ताव देखील तयार करतोय, कारण की या कारखान्याच्या आणि आपण या माझ्या परिसरामध्ये जर बघितलं पूर्ण टायर वाहतूक आहे आणि शेतकऱ्याकडे ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. त्या दृष्टिकोनातून आपण एक कारखाना कसा नावारूपाला येईल या दृष्टिकोनातून सर्व संचालक बोर्ड आम्ही काम करतो. पेमेंटचं काय रोलर पेमेंट.
इतर कारखान्याप्रमाणे काही थकीत बिल शेतकऱ्याचे आहे का?
हे बघा, शेतकऱ्याचा हिताचा कारखाना आहे. शेतकऱ्याला गंतडी भाग आहे आपला आणि शेतकऱ्याला ऊसाचं पेमेंट वेळेवर मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आमचं सर्व संचालक मंडळ असेल, आम्ही कारखान्याच्या बाबतीत शेतकऱ्याला कुठलाही पेमेंटच्या बाबतीत कुठली अडचण येऊ देत नाही. पेमेंट हे वेळेवर केले जातं.